आता हे मी कॉटनचं कापड घेणार आहे आणि हे कापड थोडंसं जाड आहे, शर्ट पीस आहे, पण बॅगेला एक कडकपणा येण्यासाठी मी त्याच्यासाठी हा अगदी पातळ कॅनव्हास आहे तो वापरणार. तुम्ही अशा गिफ्ट बॅगा करून सेल करू शकता, तुम्हाला जो खर्च येईल त्याच्या दुप्पट त्याची किंमत घेऊन. आणि हा हा पेपर कॅनव्हास आहे, हा थोडासा कडक आहे ह्याच्यापेक्षा, पण कापड थोडंसं जाड असल्यामुळे हा मी त्याच्या मागे लावणार आहे. इथे मी हा हा कॅनव्हास घेतलाय, अगदी कपड्यासारखा आहे आणि हा पंधरा ते वीस रुपये मीटरने मिळतो. आणि त्याच्या मागे छोटे छोटे दाणे असल्यासारखं हे असं खरखरीत आहे आणि ती बाजू कपड्याच्या मागच्या बाजूला ठेवून त्याच्यावर प्रेस करायचं, म्हणजे हा असा जोडला जाईल. हे असं मी जोडून घेतलंय. त्याच्यानंतर रबर शीटबद्दल सुद्धा कोणीतरी एक प्रश्न विचारला होता, भायखळ्याला रबर शीट कुठे मिळेल? मी आजपर्यंत भायखळ्याला रबर शीट घेतली नाहीये, पण मदनपुराला बरीच दुकानं आहेत, तर तिथे तुम्ही बघू शकता. आणि सायनला श्री लक्ष्मी ट्रेडर्स म्हणून एक दुकान आहे, तिथे तुम्हाला ह्या बॅगेचं सगळं सामान मिळतं. तिथे रबर शीट सुद्धा मिळेल आणि हा असा पातळ कॅनव्हास सुद्धा तुम्हाला तिथेच मिळेल. आणि तुम्ही जर गुगलवर सर्च केलं श्री लक्ष्मी ट्रेडर्स सायन म्हणून तर तुम्हाला ॲड्रेस तिकडचा मिळेल, तर तुम्ही चेक करू शकता. तसंच हे असे बेल्ट मिळतात, हा एक इंचाचा बेल्ट आहे, सगळ्या रंगाचे बेल्ट असतात, तर हे बेल्ट तुम्ही कपड्याच्या मॅचिंग प्रमाणे घेऊन ठेवू शकता. अगदी नव्वद रुपयाला हे मला वाटतं पन्नास मीटरचं बंडल असेल, तर ते तुम्ही तुम्हाला अगदी स्वस्तात हे होलसेल दुकानात मिळेल. आता आपण ह्याच्यावर मार्किंग करूया. आता ह्या कपड्याचं माप मी इथून बत्तीस इंच घेतलं, इथे फोल्ड आहे, आणि इथून सतरा इंच ही फोल्ड केलेली बाजू आहे आणि ह्या फोल्ड केलेल्या बाजूवर आपल्याला मार्क करायचं आहे. इथून म्हणजे ह्या फोल्ड केलेल्या बाजूवर दोन इंच मार्क करायचं. हे दोन इंच इथे ठेवून ह्याच्यावर आधी मार्क करून घ्यायचं. हे दोन इंचावर मी इथे मार्क करते, एक दोन ठिकाणी केलं म्हणजे सरळ रेषा आपल्याला काढता येईल. त्याच्यानंतर एवढा भाग हा शिलाईत जाईल, म्हणजे पाव इंच आणि एक लाईन हे असं एवढी एवढा भाग आपला शिलाईत जाईल. हम्म आता इथून इथून हा शिलाईचा भाग सोडून दोन इंचावर मार्क करायचा आहे आणि जर इथून घेतलं तर अडीच इंचापेक्षा एक लाईन कमी येते, इथे तुम्ही बघू शकता. आणि हे मी जो शिलाई शिलाई जाईल त्याच्या पुढे मी दोन इंच घेतलाय हे असं, ते सुद्धा एक दोन ठिकाणी मार्क करून हा एक चौकोन आखून घ्यायचा. आता हे जसं मी दोन दोन इंचावर सांगितलं तसं मी हे मार्क करून घेतलंय इथे आणि इथे दोन्ही कॉर्नर्सला. त्याच्यानंतर मी ह्याच्या बाजूला एक शिलाई केली होती अशी आणि अशी, तर ते मार्क मी कसं केलं होतं ते दाखवते. आणि ते मार्क फक्त आपल्याला फोल्ड करताना, आता हे ही मी शिलाई केली आहे, फक्त शिलाई केली आहे, त्याच्यामुळे हे अगदी सहजासहजी फोल्ड झालं म्हणून मी ही शिलाई केली आहे, नाहीतर त्याची तशी गरज नाही. आता ते करताना मी हे इथे मार्क कसं केलं होतं, इथून इथून आता हे एक इंच आहे आणि मला पाव इंच आणि एक लाईन घ्यायची आहे. इथून हा हे पाव इंच आणि एक लाईन, आणि ते करताना मला इथून हे इथे साडेतीन आहे आणि मी हे असं एक इंचाच्या इथे पाऊण आणि एक लाईन अशी घेतली आहे. तसंच मी इथे एक मार्क करून घेते असं, आणि त्याला मला ओळ आखून घ्यायची. आता ही मी अशीच लाईन ह्या बाजूला सुद्धा आखून घेतली. इथून हे पाव इंच आणि एक लाईन घेतली आणि ही लाईन अशी आखून घेतली आणि अशीच लाईन ह्या बाजूला सुद्धा आखून घ्यायची आहे. पण त्याच्यासाठी मी हे आधी कट करून घेते, म्हणजे हा हेच मार्क इथे होईल. त्याच्यानंतर ह्या बाजूला सुद्धा हे असं इथे पाव इंच आणि एक लाईन, हे पाव इंच आणि एक लाईन हे असं मार्क करून घेतलं. इथे सुद्धा पाव इंच आणि एक लाईन याचं मार्क करून घेतलं आणि त्याला सुद्धा ही अशी ओळ आखून घ्यायची. याला प्रत्येक वेळी मार्क करण्याची गरज नाही, हे अंदाज घेऊन सुद्धा आपण त्याच्यावर शिलाई करू शकतो. आता हे जसं मार्क केलंय तसंच मार्क मी ह्या बाजूला हे इथे आहे तसंच इथे केलं, इथे केलं आणि त्याला मागच्या बाजूला सुद्धा ह्या अशा ओळी आखून घेते. आता हे मी असं दोन्ही बाजूला आखून घेतले. त्याच्यानंतर हे जे दोन इंचाचं दोन इंच चं मार्क करून बॉक्स बनवले होते तिथपर्यंत हे कट करायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी अगदी समजावून सांगितलेल्या आहेत. आता ही ओळ आखण्याची गरज नाही, अंदाजे इथे आपण शिलाई करू शकतो जेणेकरून हे फोल्ड सहजासहजी होईल आणि बॅग अगदी अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता हा हे असंच इथे कट करायचं.
हे मी हे असे कट करून घेतले. त्याच्यानंतर आता ह्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. तर हे जसं मार्क केलंय तशी आपल्याला ही पूर्ण इथून इथेपर्यंत तसंच इथून इथेपर्यंत फक्त सिंपल आपण साधी शिलाई कशी करतो तशी ह्याच्यावर शिलाई करायची. इथे तुम्ही बघू शकता अगदी साधी शिलाई केली आहे. आता ही शिलाई केल्यामुळे जेव्हा आपण बॅग आपली बनवून होईल तेव्हा हे अगदी छान फोल्ड होतं. इथे मी ह्या फॅब्रिकच्याच मापाचं अस्तर घेतलंय सेम, आणि त्याच्याबरोबर हे तयार बेल्ट हा घेतलाय मी. हे असे तयार बेल्ट घेताना कधीही कॅन्डल किंवा लायटरने लॉक करायचे नाही, तर हे याचे असे दोरे निघतात आणि बॅग लवकर खराब होते, त्याच्यामुळे हे असं निघत राहतात. हे मी लॉक करून घेतले, तिथे तुम्ही बघू शकता. आणि हे चौदा इंचाचे दोन बेल्ट घेतलेत. सगळ्यात आधी आपण बेल्ट जोडून घेऊया. त्याच्यासाठी हे अस्तर थोडं बाजूला ठेवते. अस्तरसाठी हा मी कॉटनचाच कपडा घेतलाय. इथे मी दोन्ही बाजूला सेंटरकडून अडीच इंच एका बाजूला अडीच इंच एका बाजूला मार्क करून घेतलाय आणि या मार्किंगच्या बाहेर हे असे बेल्ट जोडून घ्यायचे. दोन्ही बेल्ट हे असे जोडून घेतलेत. बेल्ट जोडल्यानंतर सरळ बाजू एकावर एक ठेवायची आणि साईडने जोडून घ्यायचं. तसंच हा जो अस्तरचा पीस आहे त्याच्यासुद्धा दोन्ही बाजू जोडून घ्यायच्या. आता ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर अस्तर पण असं जोडून घेतलंय. ते झाल्यानंतर हे आता कॉर्नर्स असे जोडायचे. इथे तुम्ही ही शिलाई दोन्ही बाजूला अशी करू शकता आणि असंच हे चारही. आता हे चारही कॉर्नर्स शिवून घेतले. ते झाल्यानंतर ही बॅग सरळ करायची आणि हे अस्तर, अस्तरची उलट बाजू आहे, ही अस्तरची उलट बाजू ही अशीच ठेवायची आणि बॅग सरळ करायची. आता हे सरळ केल्यानंतर ह्या बॅगेची ही उलट बाजू आहे आणि ही आतली सरळ बाजू, तर ही ही बॅग आतमध्ये घालायची आणि ही शिलाई, ही शिलाई आणि ही शिलाई ही एकत्र ठेवायची. इथे दोन्ही शिलाई ही अशा साईडला आपण घेऊ शकतो. दोन्ही बाजूला हे असं पिनने जोडून घ्यायचं.
आता मी इथे वरच्या बाजूला टाचण्या लावून घेतल्यात. जर तुम्ही जास्त क्वांटिटीत अशा बॅगा बनवत असाल तर ह्या टाचण्या वगैरे लावण्याची गरज नाही, सहजासहजी ह्या अशा शिवल्या जातात दोन्ही शिलाई एकत्र केल्यानंतर. आता हे शिवताना ह्या पट्ट्याकडचा जो भाग आहे मधला, तिथे थोडीशी एवढी एवढी जागा सोडायची आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. हे बेल्ट सुद्धा मी आतमध्ये घातलेत. आता हे वरच्या बाजूला शिवून घेतलं, एवढी जागा सोडली आहे आणि हे शिवून झाल्यानंतर ही बॅग इथून बाहेर काढायची. आता हे सरळ बाजूला केल्यानंतर ही ओपन स्पेस आहे, इथे ही आतल्या बाजूला फोल्ड केली आहे. हे असं मशीनमध्ये ठेवायचं आणि हे असं पूर्ण गोल शिवून घ्यायचं, त्याच्यावर टॉप स्टिच करायचं. इथे मी वरच्या बाजूला शिलाई करून घेतली. हे बेल्ट शिवताना बेल्ट वरच्या बाजूला घ्यायचे, ही शिलाई अशी येईल. त्याच्यानंतर आता ही जी शिलाई आपण केली होती त्याच्यावर आपल्याला प्रेस करून घ्यायचं. आता प्रेस करताना हे अस्तर हे असं हे असं धरायचं आणि ह्या शिलाईवर अस्तर बरोबरच हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि याच्यावर प्रेस करायचं. आता ही बॅग पूर्ण झाल्यानंतर जिथे जिथे आपण शिलाई केली होती इथे त्याच्यावर मी फक्त असं एकदा प्रेस करून घेतलं. छान अशी बॅग आपली तयार झाली. सगळ्या शिलाईवर मी हे प्रेस करून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता अशा छान रंगीबेरंगी बॅगा करून तुम्ही गिफ्ट बॅग म्हणून सेल करू शकता. अगदी मजबूत आणि छान बॅग तयार होते आणि अशा छोट्या मोठ्या साईजच्या बॅगा तुम्ही बनवू शकता. तर मी ही ही अशी फोल्ड केली आणि ही अशी त्याच्यावर हे असं प्रेस केलं आणि ही अशी छानशी बॅग आपली तयार झाली आहे. ही अशी कलरमध्ये सुद्धा, प्रिंटेड फॅब्रिकमध्ये सुद्धा ही अशी छानशी बॅग तुम्ही बनवू शकता.